नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्याची कुरकुरीत अगदी पौष्टिक अशी चिक्की कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आपण बघू शकता छान प्रकारे आपली चिक्की बनवून तयार होते. अगदी कुरकुरीत अशी चिक्की आपली बनवून तयार होते. चिक्की थोडी कडक आणि चिवट आपली पडत नाही, त्यासाठी काही टिप्स इथं मी सांगितलेल्या आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे आपल्याला शेंगदाण्याची साल निघेपर्यंत चांगल्या प्रकारे खरपूस भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने शेंगदाणे इथं मी भाजून घेणार आहे. आपण बघू शकता शेंगदाण्याची साल निघायला सुरुवात झालेली आहे. आता हे शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला थंड झाल्यावर याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. इथं मी 1 चमचा साजूक तूप वापरणार आहे. 1 कप शेंगदाण्यासाठी 1 कप गूळ इथं मी वापरला आहे. इथं मी गावरान गूळ वापरला आहे. जितके आपण शेंगदाणे घेणार आहोत तितकेच आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. आता शेंगदाणे थंड झाल्यावर याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. अगदी हाताने सुद्धा हे साल सहज निघते. अशा पद्धतीने सर्व साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. शेंगदाण्याची चिक्की ही खाण्यासाठी फार पौष्टिक असते. तसेच लहान मुलांना देखील शेंगदाण्याची चिक्की ही आवडते आणि आपण फराळासाठी देखील या चिक्कीचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने सर्व शेंगदाण्याच्या पाकळ्या इथं आपल्याला करून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता. आता गूळ आपल्याला वितळेपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. गुळाचा पाक हा जास्त शिजला गेला तर चिक्की आपली कडक होते. पाक चांगल्या प्रकारे शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी आपण ते पाण्यामध्ये टाकून बघायचं आहे. जर आपली गुठळी ही नरमच वाटत असेल तर आपल्याला पाक हा पुन्हा शिजून घ्यायचा आहे. पाण्यात टाकल्यानंतर पाकाची अशी कडक गोळी झाली पाहिजे, त्यानंतरच पाक आपला शिजला गेला असे आपण समजावे. आता पाक आपला चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे शेंगदाण्याच्या पाकळ्या आपल्याला करून घ्यायचा आहे आणि शेंगदाण्याच्या पाकळ्या सर्व गुळामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपला पाक देखील शिजला गेलेला आहे. आता हे सर्व मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला याची चिक्की करून घ्यायची आहे.
इथं मी एका पोलपाट घेतले आहे, त्याला मी तेल लावून घेतले आहे, कारण चिक्की आपली पोलपाटाला चिकटत नाही आणि ही गरम गरम असतानाच आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपल्याला लाटण्याला देखील तेल लावून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे 1 सेंटीमीटर जाडीची इथं चिक्की मी लाटून घेणार आहे. लाटून झाल्यानंतर आपल्याला याला चिरून घ्यायचे आहे. उभे आणि आडवे खाच आपल्याला याला पाडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे उभे आणि आडवे काच मी याला पाडून घेणार आहे. गरम असतानाच आपल्याला चांगल्या प्रकारे हे खाच पाडले जातात. अशा प्रकारे कुरकुरीत आणि चांगल्या प्रकारे आपली चिक्की बनवून तयार झालेली आहे आणि आपल्या चिक्कीला शायनिंग देखील छान प्रकारे आली आहे, आपण बघू शकता. ही चिक्की आपण 8 दिवस 15 दिवस चांगल्या सहजतेने वापरू शकतो. लहान मुलांसाठी देखील चिक्की फार पौष्टिक असते. अशा पद्धतीने मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. छान प्रकारे आपली चिक्की बनवून तयार झालेली आहे, आपण बघू शकता. अगदी कुरकुरीत खमंग अशी चिक्की आपली बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.